धर धर. खत आहे सगळं खत आहे. खत आता एक खत मारणार जमिनीमध्ये जायला, तर जमिनीची क्षार वाढवायला, ते मातीची क्षार वाढवण्यासाठी एक खत मार.
Hello hello.
Hello, mic testing बोल.
शेतीची कामं आता बरेच चालू झालेले आहेत. आता बऱ्याच ठिकाणी शेतकरी वर्ग आता इथे वावरत आहे. त्याचप्रमाणे आपले वार्ताहर समीर गोसावी, मोठे शेतकरी आप्पा गोसावी.
ह्याला स्टँड लाव, स्टँड लाव. चला मित्रांनो, चाललोय खालती कोपऱ्यावरती जिथे लावणी चालू आहे. रेनकोट घालून जातो, भिजायला मम्मी देत नाही आहे मला. खूप स्ट्रिक्टली सांगितले की भिजायचं नाही बिलकुल, म्हणून रेनकोट घालून जाईन, पण भिजायचा पूर्ण प्रयत्न असेल आपला. <laughs> भिजल्याशिवाय मजा नाही मित्रांनो. ठीक आहे, चला मी रेनकोट घालून निघतो आपण. ओके चला, रेनकोट घातले पण मला काय त्याचं जास्त काय हे दिसत नाही आहे, कारण की आतून सगळा फाटला आहे तो. डबल कोटिंग असली पाहिजे, डबल कोटिंग असली पाहिजे, ती कोटिंगच नाही त्याला हाताकडून तरी. अजय आणि पुढे गेलेत ऑलरेडी. चला तुम्हाला दाखवतो मी आल्यावरती मी किती या रेनकोटमध्ये प्रोटेक्टेड राहतो आहे. झालं, संपलं, भिजलो, इथेच भिजलो, इथेच. लावा ताकद. हे कॅमेरा परत फॉग तयार होतो यार, तो गरम होतो आणि गरम झाला आणि पाणी दोघांचं मिश्रण बाष्पीभवन आतमध्ये लेन्समध्ये तयार होते. पाण्यात असला ना कॅमेरा मग काय प्रॉब्लेम नाही, तेवढा तो नट्रोल करतो स्वतःला, नट्रोल न्यूट्रल, सॉरी नट्रोल नाही न्यूट्रल. ओके खरं. बघा इथे पण लावणी चालू आहे, जिथे का तुम्ही व्हिडिओ बघितली असेल ह्याच्या आधीची, हे आमच्या घराच्या इथे चालू झालेली, तिकडच्या लोकांची लवकर, इकडे लेट असतो थोडी. हे बघा सूर्य नाही खाली. अजय आहे का इथे? नाही तो अजय, तो बघा अजय चालला. काय चप्पल का सूर्य मामा कुठे होता?
काय हो अरे मा कसं काय म्हणजे ह्या नव्हतं पेंडी आहे.
होता कुठे? खडे होते.
पाणी
चप्पल घालूक नाही वाटतं त्या, चप्पल अडूक नाही.
हा रूप झाला ह्याच्यात
रुपला माग रुपला काढल्यावरती पाहिलो सरळ, चप्पल आतमध्येच रवली.
काय हो तासा मारलं
हा
खडेच्या खडे तासा लायतात.
घे ना, घे ना, टेकओव्हर कर.
हा
काय बोलता तो?
हा
काय बोलता रे?
पाणी आहे त्याला
नाही जाऊन देतो पाण्याचाच आता.
परत करूक बरं ना लगेच का कॅमेरो.
काय
हो बाबा तुझं पाणी खाता आमका नको, चल ते घेऊन जा.
<laughs>
पाणी जाताला पाणी.
नाही चालता. तेव्हा इथून हे आणले, आता इथून आता हळूहळू लावतो. तिकडनं आणून इकडे ठेवलं होतं अजयने, आता इकडनं एक एक लावणार. चालू आहे अर्धी कामं. हे मोठे कोपरे.
आई बस झाले मा. हा
गावतलो
शिकाक गाव त्याला
टाका आणून लावू,
आता हटतय का
टाका आणू.
तिन्ही गावाचे
जिथे प्रॉब्लेम काय होतो की पाऊस खूप असल्या कारणाने माती एकदमच भुसभुशीत झाली आहे आणि जो ट्रॅक्टर आहे तो आतमध्ये रुततोय, त्यामुळे थांबावं लागलं. बघू काय करताय.
ते जाऊन आहे.
अरे अरे काय नाही, अरे तुझं नाही टाकणार व्हिडिओ, don't वरी. बोल बोल, काय नाही.
अरे वाढला ना का वर येताला तुका आणि तू खत मारतलय ना का तुका तर्याक लागायचा नाही, तुका ता खाताला
मग ते हे हां हां, मग ते डायरेक्ट ट्रॅक्टर फिरवला तर?
ट्रॅक्टर निस्ता वरच येताला ता जावचा नाही तुका ता गेला तर सगळे हे लाई करीत जातो.
हां हां हां, मग सगळं काढावं लागेल, तर सर्व काढावं लागतं ना.
हा पहिला नांगरूचा असतो तुका.
दोनच मग आता.
मित्रांनो ते आहे ना, ते हे काढतात, रान काढतात. ते तोर का काढतात माहिती आहे का? जर ते नाही काढलं ना आणि खत टाकलं ना तर ते खत खाली जाणार नाही मातीपर्यंत त्यांच्यामुळे, त्यामुळे त्या ते काढावं लागतं. त्यानंतर मग खत मारून ट्रॅक्टर सगळं काढावंच लागतं ते, नाहीतर ते खत बिल आहे ना ते खाली पूर्ण जात नाही, त्यांच्यामुळे वरतीच राहतं. मन पावसा परी आले भुसभुशीत झाली आहे खूप माती बघा. तो इथून तर पाणी येतं, तिकडनं दिसतोय झरा येतो, तर तिकडनं असं पाणी पण पूर्ण भरलेलं काय? मासे काय नाही होते काय त्यावेळेस पकडलात?
मासे होते, बारके बारके होते, बारके बारके होते बार.
हां अच्छा, ते भाजीसारखेच भेटतात. हीच तर गावातली मजा आहे. हे बघा काय दिसता काय त्यातून? ते सगळं ते पाणी आहे ना तिकडं तळीवरनं असं असं चाललंय. हे बघा. होय हो. उद्या रात्री आम्ही येणार आहे खेकडे बघायला. लय भारी वाटतं इथून असं जातो ते त्याने. धर धर मस्त की पाव.
कछुआ कासव गाव नाही ह्या कोपऱ्यान कासव गावतले ह्या आणि कसं
हा कासव नाही भेटले एक? हां हां हां
तो बघ नाव घेऊ आणि हजर जा.
थडे काय तो काय
होय
खूप येऊ दे येऊ दे, ये धर लाव धर, जाऊ दे जाऊ दे. अच्छा
बाबाजी
मामा जाळी घेऊन ठेवलाय, तो कुठेतरी येतोय. छोटासा बांध घालणार जाळीला, जेणेकरून जे पाणी पाणी खाली आहे ना तिकडे मासे अटक. हा मोठा मामा, मोठ्या मामाचा पोरगा आहे अजून.
तो बघ शेतकरी लो
यो बघ शेतकरी अड्या.
आपली आपली
हा <laughs> येऊ दे येऊ दे येऊ दे. तर हे कंटिन्यू होईल, आपण कंटिन्यू करूया ब्लॉग. जर आवडत असेल व्हिडिओ तुम्हाला इथपर्यंत नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला. मस्त मजा येते बघा.
ए बापाची ए
हे बघा मीठ आणि खत आहे, खत आहे सगळं खत आहे. खत आता एक खत मारणार जमिनीमध्ये जायला, तर जमिनीची क्षार वाढवायला, जे मातीची क्षार वाढवण्यासाठी खत मारलं जातं. हे बघा
कोपऱ्यान झाडं दाबेल आता पावसाचा. झाड मारलो कोकण.
वापरातच नाही. मजा येतात ना मार.
काय खत माझ्यावर मारले. <laughs> आता पिकतलंय, आता वाढतलंय.
पिकतलंय वाटते.
ही माझी मामी, मोठी मामी. लावा ताकद. हा आमचा सूर्या मामा वरच्या घरातला.
आपले खेळाक पाठवलेलं आमका घेतलं.
हदल्या थांब दाखल. शेवटची विनवणी खतच ना रे ता. हा लय मजा येते.
काय मग
काय असा तर पाय फाटान जातो ना रे. परिसावी संत कुळी.
हॅलो, तेंडुलेक जाऊ का आता? पावसात तेंडुलेक जाऊ का?
चल ना जाऊया, भेटलं तर आहे.
हो.
ह्याच्यान काय सुखाचा नाही असं काय. आंघोळ तर नाही केली, आंघोळ तर कोण करत नाही गावच्या साईडला. ओ झळता का जोर, जाऊ दे जाऊ.
तसं ना हे पडता ना दाबले तर वाईट वर येत ना तितक्या.
शेवटची ही विनवणी माझी, शेवटची विनवणी माझी, संत कुळी परिसावी संत कुळी परिसावी परिसावी संत कुळी परिसावी. टांग डुम डुम टाक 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 टांग टांग. खेळे कान्हा कान्हा खेळे कान्हा कान्हा खेळे कान्हा यमुना तटी कान्हा यमुना तटी खेळे कान्हा यमुना. <laughs> मामा मजा करतोय.
ए मी येतो.
दावितो बोधने घेऊ. अरे बापरे, हाती काटे.
खडे माझ्यावर घालतो. हे असे एन्जॉयमेंट मित्रांनो होत असते गावच्या साईड. <laughs>
आता शेतीची कामं चालू झालेली आहेत.
हा हे हॅलो माईक टेस्टिंग बोल.
हॅलो हॅलो, शेतीची कामं आता बरेच चालू झालेली आहेत. आता बऱ्याच ठिकाणी शेतकरी वर्ग आता इथे वावरत आहे. त्याचप्रमाणे आपले वार्ताहर समीर गोसावी, मोठे शेतकरी आप्पा गोसावी, ट्रॅक्टरमन अजय गोसावी आज इथे ट्रॅक्टर चालतात. आज बघा इथे चिखलाचा तयार झालेला आहे, ट्रॅक्टर चालू आहे.
<laughs> काय खत टाकलंय का आज? मामानी खत टाकलंय.
तोंडात खत दिला. तुका आता टाका लागतो
दमलो दमलो अजय. ना मित्रांनो ट्रॅक्टर आहे तर त्या ह्याच्यात घेत आहेत, ट्रॅक्टर त्या कोपऱ्यात घेत आहेत. जाऊ देत जाऊ देत.
हे धर हे. ये, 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 ये.
गरम आहे का? हात लावू नको.
धर, ये. धर आता का.
ह्याला
हे का, हे का?
स्टँड मार, स्टँड मार.
स्टँड लाव, स्टँड लाव. ए पाणी खडे मारतं इंजिनवर.
गरम झालं ना, स्टँड मार.
या कोपऱ्यात घेतलं तर या कोपऱ्यातलं हे करायचं सगळं. <laughs>
कारण जास्त किती आपलं ठाऊ का चाका नाही.
हो.